Preview.
नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात धर्मापुरी येथे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे भव्य सेवक संमेलन आयोजित करण्यात आले. उपस्थित राजूजी मदनकर, अध्यक्ष, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, टेकचंद सावरकर, आमदार, कामठी, मौदा विधानसभा क्षेत्र, स्वप्नील श्रावणकर, सभापती, पंचायत समिती मौदा, सौ राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, मुकेश अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य, विकास मदनकर, माजी सरपंच, धर्मापुरी.
मार्गात आलो. तुम्ही त्यांचं मला दारूचे व्यसन, कोणत्या प्रकारचे व्यसन नव्हतं. मार्गात येण्याचे कारण असं होतं की माझ्या मुला मुलींना त्यांना शिक्षित व्हावं, शिक्षण मिळावं, माझ्या कामधंद्यामध्ये यश मिळावं, त्यांना धंदा वाढावा, त्यांनी प्रगती व्हावी म्हणून मी मार्गामध्ये आलो. समाधानी मिळालं. माझ्या आईला भूतबाधा होती, ती मार्गामध्ये आल्यावर आमच्यासोबत मार्गामध्ये आली, तिला समाधान.
आज धर्मापुरी या ठिकाणी परमात्मा एक सेवक मंडळच्या माध्यमातून भव्य सेवक संमेलन आणि हवन कार्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आता सेवक संमेलन या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थानं परमात्मा एक सेवक मंडळ हा खऱ्या अर्थानं समाजाला दुरुस्ती करणारा एक मंडळ आहे, ज्याच्यातून अंधश्रद्धा, वाईट व्यसन हे सर्व निर्मूलन करण्याचं काम या ठिकाणी होतो. आणि आज मी धर्मापुरी येथील सर्व सेवकांना धन्यवाद देईल की एवढी मोठी जागा उपलब्ध करून येणाऱ्या काळामध्ये याला एक मोठा स्वरूप देऊन एक तालुक्यातील उत्तम परमात्मा एक सेवक मंडळाचा हा कार्यक्रम या ठिकाणी उभा करत आहेत. त्यांना खूप खूप माझ्या शुभेच्छा आहेत. जेवढा निधी मला या ठिकाणी देता येईल तेवढा निधी देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आजच्या या हवन कार्याच्या सर्वांना शुभेच्छा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.